gramsevak bharti 2026 तर या पदासाठी नेमकी पात्रता काय आहे, तसेच नेमकी परीक्षा कोण घेणार आणि नेमकी जाहिरात कधीपर्यंत येणं अपेक्षित आहे, या बाबतीमध्ये संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. बघा, सुरुवातीला आपण याच्या संदर्भात पात्रता बघू, नंतर परीक्षा पद्धती आणि जाहिरात कधी येऊ शकते हे संपूर्ण बघणार आहोत. बघा की नेमकं यासाठी पात्रता काय. बघा, यासाठी पहिली पात्रता म्हणजे किमान उच्च माध्यमिक शाळा प्रमाणपत्र, म्हणजे तुमची काय HSC म्हणजे तुमची 12वी पास असलं पाहिजे. किती? 12वी पास असली पाहिजे पहिली आहे. दुसरी म्हणजे त्याच्या तुल्य अर्हता परीक्षेत किमान 60% गुणासह उत्तीर्ण असलं पाहिजे, म्हणजे 12वी मध्ये तुम्हाला 60% मार्क असले पाहिजे. याच्या व्यतिरिक्त दुसरी पात्रता म्हणजे की शासनमान्य, बघा शासनमान्य संस्थेची अभियांत्रिकी पदविका, ज्याला आपण पॉलिटेक्निक डिप्लोमा वगैरे म्हणतो, असे प्रकारचं तुमचं हे जरी 3 वर्षाचं असलं, म्हणजे एखादं काय करतोय, 10वी झाली, 10वी झाल्यानंतर काय करतोय, पॉलिटेक्निक करतोय, म्हणजे ते सुद्धा तुमचं काय इथं 12वी साठी ग्राह्य धरलं जातं, पण अर्हता काय 60% उत्तीर्ण मार्क असले पाहिजे. त्यानंतर तुमची शासनमान्य संस्थेची समाज कल्याणची पदवी सुद्धा चालते, काय बॅचलर सोशल वर्क हे सुद्धा चालते. याच्या व्यतिरिक्त दुसरी पात्रता म्हणजे माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा, बघा कोणतं माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा तुल्य अर्हता, ज्यामध्ये जसं असलं की कृषी पदविका 2 वर्षाचा अभ्यासक्रम, म्हणजे शेतकी शाळेचा कोर्स होता, 10वी झाल्यानंतर शेतकी शाळेचा कोर्स 2 वर्षाचा असायचा, ती सुद्धा विद्यार्थी यासाठी पात्र आहेत. त्यानंतर कृषी विषयाची पदवी, बघा BSc agri वगैरे असणारे, त्याच्या व्यतिरिक्त उच्च अर्हता धारण करणारे म्हणजे काय इतर कोणती PhD हे असणे तुमचे PGचा असणार किंवा समाजसेवेचा अनुभव आणि ग्रामीण अनुभव असलेल्या उमेदवारांना इथं काय अधिक पसंती देण्यात येईल. निवडीच्या वेळेस जर विचार केला आपण, जे व्यक्ती काय डिग्री झाली पण त्याच्यापेक्षा उच्च शिक्षित आहे किंवा ज्यांचं MSW BSW झालं तर त्या विद्यार्थ्यांना इथं काय देईल, इथं प्राधान्य दिल्या जाईल, हे लक्षात ठेवायचे. त्यानंतर दुसरं याच्यामध्ये पात्रता संगणक हाताळणी वापराबाबत माहिती तंत्रज्ञान संचालनाने वेळोवेळी विहित केलेली परीक्षा उत्तीर्ण झाल्याचं प्रमाणपत्र धारण करणे आवश्यक राहील, म्हणजे तुमच्याकडे MSCIT असणं आवश्यक आहे. बघा, सुरुवातीला फॉर्म भरताना नसलं तरी काही अडचण नाही, पण डॉक्युमेंट नंतर तुम्हाला याच्यासाठी वेळ मिळतो, त्यामुळं याच्याबद्दल काही अडचण नाही. परंतु ज्यांनी अजून MSCIT ला प्रवेश केला नाही त्यांनी लवकरात लवकर प्रवेश करा आणि परीक्षा येईपर्यंत आपलं सर्टिफिकेट आपल्याकडे असलं पाहिजे, हे धरून काय करायचं आपण त्याची सुद्धा तयारी करत चला. बघा, यानंतर दुसरं महत्वाचं म्हणजे की जी भरती आहे तर या भरतीसाठी नेमका अभ्यासक्रम परीक्षेचं स्वरूप काय असतं की याच्यामध्ये तुम्हाला एकूण 100 प्रश्न असतात. बघा, 100 प्रश्न तुम्हाला 200 मार्कांसाठी, किती 100 क्वेश्चन तुम्हाला 200 मार्कासाठी विचारले जातील. वेळेच बघितला तर 2 तासामध्ये तुम्हाला 100 प्रश्न सोडवायचे आहेत, ज्यामध्ये विषय असतील मराठी आहे, इंग्रजी आहे, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणीमध्ये तुम्हाला मॅथ रिझनिंग दोन्ही घटक करायचे. बघा याच्यामध्ये काय असते मॅथ रिझनिंग, त्यानंतर काय तांत्रिक घटक. बघा सर्वाधिक विषयाला मार्काचं स्वरूप जर बघितलं आपण की मराठी 15 साठी, इंग्रजी 15 मार्क, 15 प्रश्न 30 मार्कासाठी, बौद्धिक चाचणी 15 15 30 30 स्वरूप हे 30 30 मार्कासाठी. जास्त वेटेज कुठे तुम्हाला तांत्रिक घटक. बघा तांत्रिक घटकामध्ये एकूण तुम्हाला 40 प्रश्न 80 गुणांसाठी, काय येतं 40 प्रश्न 80 गुणांसाठी. तर अतांत्रिकचा जो घटक आहे, अतांत्रिक घटक सर्वांचा झालेला असतो, परंतु तांत्रिकमध्ये आपल्याला काय जास्तीत जास्त यश मिळवणं, मार्क मिळवणं काय आपल्या हातामध्ये आहे. तर याची तयारी करण्यासाठी आपली संपूर्ण तांत्रिक घटकाची बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्ड स्वरूपाची सुरू झालेली आहे. त्यासाठी तुम्हाला काय काय प्ले स्टोअरला गेल्यानंतर त्रिशा फाउंडेशन ॲप डाउनलोड करा. काही अडचण असली हा नंबर आहे, या नंबरवर संपर्क साधून तुम्ही अधिक माहिती विचारू शकता. बघा मित्रांनो, बॅचचे वैशिष्ट्य म्हणजे तुम्हाला संपूर्ण PDF notes मिळतील, त्याचबरोबर तुम्हाला रिव्हिजन नोट्स सुद्धा वेगळ्या मिळतील, त्यानंतर लेक्चर सुद्धा असतील आणि 10 टेस्ट सिरीज सुद्धा याच्यामध्ये समाविष्ट असणार आहेत. बघा त्याचबरोबर याच्यासाठी संपूर्ण महत्त्वाचे लेक्चर YouTube live आपले सुरू झाले आहेत, ते सुद्धा लेक्चर नियमित बघत चला. बघा याच्या व्यतिरिक्त आता पुढचं महत्त्वाचं म्हणजे की जाहिरात कधीपर्यंत येऊ शकते. बघा जाहिरात कधीपर्यंत येऊ शकते तर बघा मित्रांनो, फेब्रुवारीच्या अखेर जाहिरात येण्याची शक्यता आहे. त्यामुळं आपण आतापासून अभ्यासाला सुरुवात करा, आतापासून नियमितपणे अभ्यास करा. मित्रांनो भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, नियमितपणे अभ्यास करा.